नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करीत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. अरे काय झालं काय की असं काय येतं काय माहिती. आता बघा कसं येतोय, आता कसं येतं बाय, पिवळं पिवळं काय होतं काय, मोबाईलचंच काहीतरी प्रॉब्लेम. तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. तर मित्रांनो सकाळी सकाळी आता वाजले सकाळचे 10:30, 10:30 11 वाजले असेल काहीतरी, हा 11 वाजले. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काय करून घ्यायचं करून घ्या. व्हिडिओ काही जास्त मोठा होणार नाही कारण आम्ही दोघं जणच घरात आहेत, मी आणि शिवानी. आणि मला इथं सारखं सारखं गोल गोल फिरायला जागा मोठी भेटली, त्यामुळे मी गोल गोल फिरतोय. तर असा काही विषय आहे. आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो, कुठं कुठं कशाला कशाला मार्केटमध्ये.
पण मी येणार आहे तुमच्यासोबत आज. मला मार्केटमध्ये जायचं.
आणि ही आहे शिवानी, हे बघा
फिरायला लागतं नुसतं.
काही फिरायला नाही, हिला फक्त फिरायला लागतं, फक्त फिरायला.
मी येणार.
तुम्ही सांगा आता कमीत कमी म्हणजे 9 महिन्यात सुरुवात सुरू आहे झाली, वरती 1-2 दिवस चालू आहे आणि तिला फिरायला जायचंय.
मी येणार आहे.
म्हणजे इथं म्हणजे माणसांना तुम्ही सांगा 9 महिन्यात गाडीवर कोणी बसतं का?
मला सांग. बसतं काय होत नाही.
मग म्हणजे गाडीवर बसायचं आणि म्हणजे रस्त्याने होऊ दे त्रास.
दोन
तुम्हाला सांगतो, एक तर मला एवढी भीती वाटते मित्रांनो, घरात कोणी नाही आहे, म्हणजे घरात एकटे तिला थांबावं लागतं.
मला नाही वाटत भीती.
समजा ठीक आहे येईन जवळ, आजूबाजूला सगळेजण राहतात, तिथं काही विषय नाही तसा, मला आवाज आला तर पटकन कोणी पण येईल. पण मला एक गोष्ट समजत नाही, मी तिला हे पण म्हणलं की तू तुझ्या मम्मीला बोलून घे,
पण मला नको वाटतं.
तिला नको वाटतं, ती कोणाला नाही. आणि तुम्हाला सांगतो आपली मम्मी तर तिकडे गेलेली, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आपली जे रेग्युलर आपल्या व्हिडिओमध्ये दिसते ती आहे, ती तिकडे गेलेली आहे नाही का. तर तिला मी म्हणलं की थोडंसं तुला एक म्हणजे सहारा होऊन जाईल ना घरी थांबून.
हम्म, हम्म.
आणि मम्मी इथं आली बी तर डायरेक्ट ती काय करणार आहे, डायरेक्ट उठन आणि कामाला जाईल.
काय? हां.
कुठं? दुकानात, आमच्यासोबत कामाला येईल मम्मी.
दुकानात. हम्म.
त्यामुळे मग तुला एकटंच थांबावं लागेल. मग कसं?
मला काही प्रॉब्लेम नाही, मी थांबू शकते, थांबू शकते.
हा हिला एकटं राहायला लय मजा वाटते, तुम्हाला सांगतो मी. हिला एकटं शांत पाहिजे, सगळं एकदम शांत वेळ पाहिजे, तेव्हा तुला मस्त झोपायला, TV पाहायला मस्तपैकी.
झोपायला.
आणि आता लगेच बाहेर जायचं, बाहेर जायचं, बाहेर जाऊन काय करायचं?
मी येणार आहे बाहेर, काम आहे मला थोडंसं.
का नको, तू बाहेर येऊ नको.
हा. येणार.
ती बाहेर आली का तिला ज्याने त्या गोष्टी खायला मागते ती, त्यामुळे तिला बाहेर मी नेणं बंद केलेलं आहे. आता मला सरळ सांग, तू कालच आणलं तुला रोज भेटतं का नाही सगळ्या गोष्टी?
कालच आणलं होतं ना खायला तू. तरी पण नाही.
मग कशाला उगाच
येणार आहे मी, मला नको सांगू.
नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, लय अवघड कार्यक्रम आहे शिवानीचा. आणि काल कमेंट, खूप सारे कमेंट आल्या की दादा की काय ते तारखेबद्दलच्या पण कमेंट आल्या खूप साऱ्या. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टरांना फीस दिली तर डॉक्टरचं काम होतं की नेमकं डेट कोणची आहे की आसपासची डेट कोणची, ह्या डेटला तुम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन जा किंवा ह्या डेटला तुम्ही दवाखान्यामध्ये भरती होऊन जा, असं त्यांचं सांगणं काम होतं. पण त्यांनी काही सांगितलं नाही तसलं काय. मग म्हणलं आता हे काम त्यांचंच आहे ना, बरोबर नाही सांगा बरं मला कमेंटमध्ये. आणि काल खूप छान छान कमेंट आल्या, म्हणजे परवा दिवशी काल व्हिडिओ नाही आला, आजच डायरेक्ट व्हिडिओ आलेला आहे. आणि इकडे शिवानी
आता काय करमत नाही आम्हाला, आहे का नाही?
करमत नाही, त्याच्यामुळे एक दिवस आड व्हिडिओ चालू आहे. आता रोज आम्ही तरी काय दाखवणार दोघं जण, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे तुम्हाला काहीतरी आमच्या गप्पा छप्पा नाही का.
काय दाखवणार? कालच मग काय, पप्पा तर सकाळी जातात उठून.
आणि एका म्हणजे शिवानीच नाव आहे त्या आयडीचं पण, LMP डेटपासून 9 मंथ 9 दिवस नंतरची डेट पकडायची. आता मला फाईल चेक करावं लागेल कोणती LMP date आहे, आता एवढी इन्फॉर्मेशन नाही आहे त्यातली मला पण.
9 महिने 9 दिवस असं आहे का?
त्याच्यानंतरची डेट म्हणजे 9 महिने 9 दिवस नंतरची डेट पकडायची.
हम्म.
जेवण काय होते दादा, सोनोग्राफी केली असता त्यात जी डेट आहे ती डिलिव्हरी डेट असते. 3 डेट दिलेले आहेत, तुम्हाला काय सांगू मी, एक डेट नाही आहे, 3 डेट आहेत, 3 अलग अलग, सगळीकडे अलग अलग. आणि त्याच्यामुळं काय म्हणलं माहिती आहे का, मी डायरेक्टच तीच निर्णय म्हटलं, दुखलं दवाखाना, दुखलं दवाखाना.
मग काय डेट बीट काय नाही.
मग डॉक्टर पण आमच्या इकडे तुम्हाला सांगू का, डॉक्टरांचा खूप बेकार खेळ आहे, खूप बेकार आहे. जे खेडेगावातनं जालन्यामध्ये, हां, जे खेडेगावातनं येतात ना त्यांनी तरी मोस्टली विचार करूनच दवाखान्यात पाय ठेवावा मला असं वाटतं.
प्रायव्हेटमध्ये तर जायलाच पाहिजे.
म्हणजे ज्यांना त्या गोष्टीबद्दल नॉलेज नसेल असं म्हणायचं मला. खेड्याचा विषय नाही, मी पण खेड्यातच आहे, हे पण खेळच होतं पहिले, आताशी कुठंतरी म्हणजे महानगरपालिका लागू झालेली आहे इकडं. आणि आता मम्मीचा विषय तर मम्मी 2-3 दिवस अजून येणार नाही, कारण त्या बाळाला इंजेक्शन द्यायचं होतं, जे आपला डुग्गू आहे, तर डुग्गूला इंजेक्शन देणं बाकी होतं, तर इंजेक्शन दिल्यानंतर ती येईल नाही का, इंजेक्शन दिल्यानंतर मम्मी येईल.
हम्म. हा.
हा व्हिडिओ काही मोठा करणार नाही मी, कारण आम्ही दोघंजणच आहेत घरात, अजून कोणाला घेणार कसं का व्हिडिओमध्ये, कारण आम्ही दोघंच गप्पा छप्पा मारतो आमच्या दोघं एकमेकांनाच, बाकी काहीच नाही. आम्ही घरात एकटेच पडलो, आता एकटेच राहिलो. आणि तुम्हाला सांगतो करमत पण नाही घरामध्ये, कारण मोठे मोठे घर लागायला. आता तुम्हाला माहिती मी वरती हे घर बांधलेलं आहे रूम, हे तर आमचं किचन आहे मेन, पण खाली जे आहेत बेडरूम आणि हॉल.
थंडी वाजते एक तर ऊन येत नाही आपलीकडं वरती.
इकडे उन्हाचा पण त्रास आहे थोडासा,
हा ना, ऊनच येत नाही. ऊनच येत नाही.
उन्हाचा पण त्रास आहे, थंडी वाजती वरून. आणि प्लस काय माहिती का, शिवानीला तर कसं करमतं काय माहिती, एकटीला करमतं TV, तरी पण मी TV वगैरे लावलेली सगळ्या गोष्टी आहेत घरामध्ये. नाही तर मग
TV ला बघत असते मी खाली जाऊन, थोडंफार TV बघायची,
आमची TV खूप दिवस बंद होती, म्हणजे मम्मी आम्हाला म्हणजे मम्मी जी आहे ना ती TV चालू करून देत नाही आम्हाला, कारण तिला TV बघायला आवडत नाही, म्हणून ती TV चालू करून देत नाही.
थोडं झोपायचं. हा,
हे शर्ट माझ्या मनामनात येत आहे.
मी एकटे असलो मी एकटे असल्यावर TV बघते, थोडंसं मोबाईल बघते आणि थोडीशी झोप घेते.
हां हां, एकट्या.
माझे तीन कामं होऊन जातात.
आणि ती तुम्हाला सांगतो आता तुम्हाला तर माहीत पडलं समजा, ज्यावेळेस काय Deliveryची डेट वगैरे जे काय म्हणजे होईल दवाखान्यात, त्यावेळेस मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, पण थोडं मागं पुढं होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं कसं आहे ॲडजस्ट करून घेत जा.
हम्म.
त्यामुळेच व्हिडिओ मी टाकला नाही काल पण, कारण एक दिवस आड व्हिडिओ चालू आहे. पण काल मस्त काम झालं, तुम्हाला सांगतो मी माझं छानपैकी काम केलं मी दुकानात जाऊन.
हम्म.
आज व्हिडिओसाठी थोडंसं घरी थांबलो होतो, म्हणलं घरी थांबून घ्यावं, आज व्हिडिओ शूट करून घेऊ, म्हणजे आज तरी व्हिडिओ पडला पाहिजे.
हम्म.
एक दिवस आड का होईना पण व्हिडिओ येत जाईल, त्याच्यामुळं थोडंसं आता थोडे दिवस ॲडजस्ट करून घ्या.
मम्मी येतानाच आज ना उद्या, उद्या आज नाही येणार पण उद्या परवा.
आणि मेन विषय आता खूप जणांनी कमेंट पण केलं होतं की शिवानीला माहेरी जाणार नाही का, Deliveryला माहेरी जाणार नाही का. तर शिवानी माहेरी नाही जाणार Deliveryला, शिवानी आहे ना, शिवानीची Delivery इकडेच होणार आहे.
हम्म. हा. इकडेच होणार आहे.
हा, इकडेच होणार आहे, शिवानीची Delivery इकडेच होणार आहे. आणि Delivery इकडे होणार आहे शिवानीची. शिवानीची Delivery झाली की मग बघू मग नंतर त्यानंतरचा काय प्लॅन आहे, शिवानीला जावं वाटतंय कसं वाटतंय त्याच्यावर डिपेंड आहे.
मग जाणार.
जर नाही जाऊ वाटलं तर शिवानी इथंच राहील, कारण शिवानी मला म्हणलेली की मला जायचं नाही आहे.
जाईल ना मग. हा.
बघा कशी बघते आहे का, ती म्हणलेली की जायचं नाही आहे.
बरोबर आहे.
बघू आता पुढं काय होतं तुम्हाला माहीत पडेल.
मग आराम करावा लागतो थोडा.
मग आराम तर भेटणार नाही का इथं.
भेटेल भेटेल.
हा, इथं आराम भेटणार, तुम्हाला सांगतो इथं आराम भेटणार ना, पण तरी पण ती काम करणार.
हा.
कसं आहे, माणूस कसं असतं माहिती का, माहेरला गेलं ना म्हणजे आपल्या घरी असलं ना तर काम करत नाही, दुसरीकडे असलं ना बरोबर काम करतं. म्हणजे ती तुम्हाला सांगतो ती तिकडे गेली ना ती मी काम नाही करत.
हम्म. नाही.
म्हणजे मला असं नाही म्हणायचं आहे कामं नाही करीत कोणी, पण काम करते, पण जे आपापल्या म्हणजे आपल्या घरामध्ये जे सुख असतं ना, जे मोजके ठिकाण असते तिथं माणूस आरामच करतो. आता मला तुम्हाला सांगतो, इथं मी ज्यावेळेस बाहेर होतो का त्यावेळेस मी 6ला उठायचो, 4ला उठायचो, 3ला उठायचो, कधी पण उठायचो.
हम्म.
आणि जेव्हापासून इकडे आहे का त्यावेळेस माझं रिलॅक्स काम चालू होतं, 8:30, 9, 10 जेव्हा वाटेल तेव्हा उठतो मी.
किती किती वाजता उठताच तुम्ही? 9, 9:30 वाजता.
हां, कधी बी जेव्हा वाटेल तेव्हा उठायचं काम चालू आहे.
जेव्हा वाटेल तेव्हा झोपू शकता ना, जेव्हा वाटेल तेव्हा झोपू शकता असं.
बाकी हां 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 बघू आता तुम्हाला मी सांगेन Deliveryची डेट पण फिक्स कन्फर्म. माझं म्हणणं एवढं नव्हतं, मी मागच्या व्हिडिओमध्ये हे नव्हतं म्हणत की बाबा मला डेट माहीत नाही आहे, डेट कशी काढायची.
हम्म. हम्म.
डेट मी ऑलरेडी एक ॲप आहे फ्लो ॲप म्हणून, त्याच्यावरती इन्स्टॉलेशन केलेलं आहे मी, की ती कसं चालू आहे काय चालू आहे त्याच्यावरती.
हा. ते पहिल्यापासून चालू नाही.
मी प्रमोशन नाही करत त्या ॲपचं, फ्री आहे. मी सांगतो फक्त इन्फॉर्मेशनेबल देतो व्हिडिओमध्ये की एक फ्लो म्हणून ॲप आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं म्हणजे ते सगळं डेट वगैरे इन्फॉर्मेशन फिलअप करून तुम्ही ते टाकू शकता.
हम्म. लक्षात नाही राहत म्हणून ते. हम्म.
तुम्हाला ते पूर्ण ॲप 9 महिने गाईड करतं, तुम्हाला काय खायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय नाही करायला, सगळं त्याच्यामध्ये येतं. तुमच्यामध्ये काय चेंजेस येतील सगळं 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 डिटेलमध्ये तुम्ही एकदा इन्स्टॉल करून पाहून घ्या स्वतः.
हा आणि ते नाही का, बाळ केवढं झालंय.
हा, ते बाळाचे पूर्ण सगळं सांगतं ते, म्हणजे एक अंदाजे सांगतं ते, परफेक्ट नाही सांगत.
हा, केवढं झालंय मग.
ओके, याच्यात म्हणजे फरक वेगळा वेगळा असतो, पण ते सांगतं.
हम्म.
इन्फॉर्मेशेबल म्हणजे इन्फॉर्मेशन भेटते त्यातनं चांगली, तर ते तुम्ही वापरू शकता. बाकी आता एवढं काही म्हणणार नाही. आता मला दुकानात जायचं आहे मस्तपैकी.
हम्म.
आता 11 वाजलेत, ठीक आहे.
मी येणार दुपारी.
ही येते आणि काय करते तुम्हाला सांगू का, हिला खायचा असतो पिझ्झा, सँडविच, बर्गर या अशा गोष्टी खायच्या असतात. हिला काही करायचं नसतं माझ्यासोबत येऊन.
मग काम आहे मला.
मग आणि मोबाईलचा तर एवढा नाद लागला ना ते मोबाईलला, तरी मी आता मोबाईल तिचा खराब होता, मी खराब करून टाकला होता, पण तरी पण ते मोबाईल मी आता चालू केला आहे. तिला मोबाईल दिला ना, तिच्या की मोबाईलमध्येच पडून राहते, बघून राहते बस.
पडून. मग मी काय काम करीत नाही का?
काय काम करते, काय काम करते, स्वयंपाक करते बाबा.
मग स्वयंपाक करते, कपडे धुते. मग काय करायला पाहिजे अजून? खटपट करू का परत एकदा?
नाही तिला
कसं?
असं नाही, ती एवढी पण एकटी नसते घरामध्ये. कारण तुम्हाला सांगतो, माझं दुकान, माझं शॉप जे आहे इथून जवळच आहे आणि माझ्याकडे आहे पल्सर.
दुपारी तर येतच असं.
हवेच्या सारखं जातो ना, हवेच्या सारखं येतो मी, काही विषय नाही. फक्त दोन दोन एकच मिनटं बस झाला मला. एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटामध्ये मी पटकन जाऊन येतो.
हम्म.
एकच मिनटाचा रस्ता आहे माझ्या इथून, त्यामुळे पटकन घरी येतो, पटकन घरी जातो.
मग काय, आता वाजले 11 वाजल्या आणि 12 आणि 1 अजून 2 तास मला अजून कपडे धुणे आहे.
हां, मला फोन आला की मी फास्ट येतो. असं नका विचार करू की बाबा ती एकटी आहे, मग तिला एकटं सोडून तिच्याजवळ कोण नाही आहे, मग तिचं कसं व्हायचं, तब्येत वगैरे बिघडली अचानक मध्ये तर कसं व्हायचं.
अजून थांबा अजून. हम्म.
काही टेन्शन नाही आहे. मी तुम्हाला सांगतो ना, फक्त एकच मिनिटाचा विषय आहे. फक्त एक मिनिटामध्ये सपकन मी एक मिनिटामध्ये इथे येतो. कारण आता पल्सरवाले जे असतील त्यांना समजून जाईल कारण कसा विषय असतो.
हम्म.
आणि सारखं येणं जाणं चालू असतं, घरी येणं चालू असतं, काही विषय नाही.
आता वाजले 11 वाजले, अजून 12 आणि 1, 2 तासात मला अजून भांडे आणि कपडे, फरशी पुसायचं, थोडंसं एवढं काम तुम्हाला जातच.
हां, सारखं.
आणि तर 2 वाजले जात तर तुम्ही येता, मग परत जेवण ते होतं, मग वाजते 3 वाजले का, 3 वाजले का मग 3 वाजले का मग तुम्ही जाता, मग मी पण तुमच्यासोबत येणार आहे आज, बरोबर आहे का नाही?
हां, मी येतो. आता ती येणार आहे, तिचा काही विषय नाही, तिला यायचं तर येऊ दे, चालेल.
मग
तर आता इथं म्हणजे एवढं बोलून आता जास्त व्हिडिओ मोठा करीत नाही, कारण उद्याच्याला पण थोडेफार गप्पा ठेवतो तुमच्यासोबत मी. तर मस्त गप्पा ठोकून झाल्यानंतर आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता थोडा उशीर झाला आहे मला, म्हणजे उशीर झाला, 10-11 वाजलेत.
11 वाजले.
लाईट गेली काय?
नाही. हा.
हां, तर चला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत.
हा, लाईट गेली.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा, छान छान राहा मस्तपैकी, आणि मस्तपैकी छान छान कमेंट करू द्या आमच्यासाठी. आणि भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. चला काळजी घ्या.